पूज्य गुरुजन आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी रुद्रा विष्णू आहे, इयत्ता तिसरी, प्राथमिक जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी. आज मी तुमच्या समोर गड किल्ले व त्यांची सध्याची जी अवस्था झाली आहे त्याबद्दल काही शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. जय शिवराय! छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून भगवे नाव आम्ही ओढले होते. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून भगवे नाव आम्ही ओढले होते. आणि कुणाला काय माहीत त्या नावात नक्की काय दडले होते. अरे, या नावाच्या ललकारीने पाचही शाया गांगुल्या. अरे, या नावाच्या ललकारीने पाचही शाया गांगुल्या. आणि तुम्हीच सांगा, आता आपण कोणत्या शाळेत पांघरला? महाराज खरेच समजले का? महाराज आम्ही मानले का? अरे, कसा होता आपला जाणता राजा हे आपण कधी जाणले का? महाराजांची स्मारके आम्ही चौका चौकात उभारली. खरं सांगा दादा, गडकिल्ले थोडी तरी सुधारलीत? जिथं तानाजीनं रक्त आणि महाराजांनी अश्रू सांडलं तिथं आज आम्ही काय काय नेऊन मांडलं? परवाच हजार पाटलांचं खाच कोंढाण्यावरून काढण्यात आला. खरं सांगतो दादांनो, तानाजी तेव्हा नाही तर परवाच मिळाला. अरे, सहा जणांशी प्रतापराव भोलल खानावर तुटून पडला. अरे, सहा जणांशी प्रतापराव भोलल खानावर तुटून पडला आणि असेच ना दादा महाराष्ट्र घडला. इथं दगडाला दगड जोडला, माणसाला माणूस जोडला, तेव्हा स्वराज्याचा गड किल्ला रयतेचा मावळा झाला. इथे एक एक मावळा आमचा मातीत झिजला, रक्तात भिजला आणि स्वराज्याच्या वेळापायी गडकिल्ल्याच्या कुशीतच निजला. त्यांचं बलिदान आज आपण कवडी मोलाचं ठरवतोय आणि त्या पवित्र गडकिल्ल्यांवर आपण आपला आदर भरवतोय. त्या परकीय राजवटींच्या आक्रमणापासून ज्या गडकिल्ल्यांनी महाराज आणि जनतेचे संरक्षण केले आणि छत्रपती शिवरायांचे स्वराज्याचे स्वप्न सत्यात उतरवलं, त्या गडकिल्ल्यांची आज अवस्था पाहिली तर मन तिळतिळ तुटतं. हा आहे का आपल्या शिवरायांचा वारसा? आणि हेच दाखवणार आहोत का आपण पुढच्या पिढीला? या महाराष्ट्रात तब्बल 354 गडकिल्ले आहेत, परंतु त्या एकही गडकिल्ल्याला छत्रपतींनी आपले नाव दिले नाही. मग हा मूर्खपणा आपण का करतो? त्या गडकिल्ल्यांवर आपण आपले नाव का लिहितो? आज हिंदवी स्वराज्याचे खरे वैभव नामशेष होते की काय अशी भीती वाटते. कित्येक जण ट्रेकिंगला खरे, पण त्या ट्रेकिंगच्या नावाखाली दारूच्या बाटल्या, नाच असले चाले करतात. यावर जर वेळीच प्रतिबंध घातला नाही तर हे गड किल्ले नामशेष व्हायला वेळ लागणार नाही. आज या मंचावरून मी तुम्हाला विनंती करतो की जर तुम्ही गडावर फिरायला गेलात तर सोबत एक पिशवी घेऊन जावा. तिथला जो काही कचरा असेल, जसे की दारूच्या बाटल्या, सिगारेट इत्यादी उचलून गडाच्या पायथ्याशी असलेल्या कचरा कुंडीत टाका. गडांच्या इमारतींवर, त्यांच्या अवशेषांवर उगवलेली गवते उपटून टाका, म्हणजे ते अवशेष जसेच्या तसेही राहतील. मित्रांनो, शेवटचे दोन शब्द बोलतो, राग मानून घेऊ नका. महाराष्ट्राची पुण्याई होती म्हणून छत्रपती शिवरायांसारखा राजा या मातीमध्ये जन्माला आला. महाराष्ट्राच्या भारावरती अभिमानाने सांगावा असा इतिहास महाराजांनी उभा केला. पण त्याच गड किल्ल्यांवर आज हे प्रेमीगड आपले नाव करतात. हे बघून वाटतंय की कुठंतरी चुकतंय. महाराजांचं पाऊल ज्या ज्या गडकिल्ल्यांवर लागलं तर प्रत्येक गडकिल्ला स्मारक व्हायला हवं. पण आपण समुद्रात स्मारक उभे करण्याचं स्वप्न पाहतोय आणि आपल्या गडकिल्ल्यांकडे मात्र दुर्लक्ष करतोय. हे बघून वाटतंय की कुठंतरी चुकतंय. आपण आपल्या गाडीवरती अभिमानाने जय शिवराय, छत्रपती राजे, अरे बघतोस काय, मुजरा कर असे लिहितो आणि संध्याकाळी तीच गाडी एखादी बिअर बार समोर उभी असेल तर हे बघून वाटतंय की कुठेतरी चुकतंय आणि हे सगळं बदललं पाहिजे. खरंच मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, गड किल्ले वाचवा, नाहीतर येणाऱ्या पुढच्या पिढीला दाखवायला एखादा चिरा सुद्धा उरणार नाही, एखादा चिरा सुद्धा उरणार नाही. एवढे बोलून मी थांबतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!